मंगळवारी 10 जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा 26वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. पुण्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यक्रमात प्रदेशाध्यक्ष jayant patil यांनी मला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा असे वक्तव्य केले होते. त्यांच्या या वक्तव्यावरून राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. यावर आता भाजपचे आमदार gopichand padalkar यांनी कोल्हापूरच्या सभेत jayant पाटलांच्या या वक्तव्यावर चांगलाच समाचार घेतलाय आणि gopichand padalkar यांच्या त्या वक्तव्यावरून देखील राजकीय वर्तुळात चांगलीच चर्चा रंगली आहे. परंतु gopichand padalkar नेमकं काय म्हणाले जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाइम महाराष्ट्र. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसच्या वर्धापन दिन सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मला मुक्त करा, मी 7 वर्षे प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळली आहे, आता नवीन लोकांना संधी मिळायला हवी असे jayant patil यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात सांगितले. यावर भाजपचे आमदार gopichand padalkar यांनी जहरी शब्दांत टीका केली आहे. jayant patil यांचे राजकारण संपले आहे. दिवा विझताना मोठा होतो तशी सध्या jayant patil यांची अवस्था झाली आहे असे वक्तव्य gopichand padalkar यांनी केले आहे. कोल्हापूर येथील सभेत ते बोलत होते. jayant patil म्हणतात की मला प्रदेशाध्यक्ष पदावरून मुक्त करा, ते मला सिरियस वाटत नाही.
राजकारणातला विषय पूर्णपणे संपलाय. उगाच त्याला आता सारखे जाळ घालून तो काय मोठा करण्याचा तुम्ही प्रयत्न केला तरी तो काय मोठा होणारा विषय नाही. तो आता पूर्णपणे दिवा विझताना मोठा होतो तसा तो झालेला आहे. आणि हा पळ काढणारा माणूस आहे, हा रणांगणात टिकणारा माणूस नाही. हा अनुकंपावरती भरती झालेला कार्यकर्ता असल्यामुळं हा काय लढाऊ नाही. ह्या जयंतरावनी कुणासाठी संघर्ष केला नाही, एखादा दिवस जेलमध्ये गेला नाही, एखादा मोठा प्रोजेक्ट सांगली जिल्ह्यासाठी आणला नाही. एवढे वर्ष ते महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये VIP cabinet मंत्री म्हणून राहिलेत.
अशा खरमरीत शब्दांत gopichand padalkar यांनी टीका केली आहे. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक जवळ आले असताना jayant patil यांचे हे विधान आश्चर्यचकित करणारे होते. jayant patil यांना खरंच पदावरून मुक्त व्हायचे आहे का? आणि जर नसेल तर त्यामागील कारण काय, किंवा असेल तरी त्यामागील कारण काय? तर दुसरीकडे gopichand padalkar यांनी केलेल्या या टीकेबद्दल तुम्ही सहमत आहात का? याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.